श्री स्वामी समर्थ सर्वांना मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. किंक्रांतीचा दिवस हा अशुभ मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किंक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, त्याचप्रमाणे आपण कोणत्या चुका या दिवशी करायच्या नाही, अजिबात ह्या चुका या दिवशी आपल्याला करायच्या नाही, नाहीतर आपल्याला वर्षभर ह्या चुकांचं परिणाम किंवा ह्या चुकांचा दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. आणि म्हणूनच आपण या दिवशी काय करावे आणि काय करू नये याच विषयीची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मकर संक्रांत चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला करी दिन आपण म्हणतो, हा करी दिन असतो. दोन हजार सव्वीसमध्ये किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी आली आहे. किंक्रांतीच्या दिवशी शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी कोणते कार्य करावे, कोणते करू नये, कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये याविषयीची माहिती पाहणार आहोतच. किंक्रांत म्हणजे काय? संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या त्याच्या जाच्यातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवला गेला आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. बघा, किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया संक्रांतीप्रमाणे हळदी कुंकू कार्यक्रम करू करतात, परंतु या दिवशी आपल्याला या दिवशी आपल्याला हळदी कुंकवासारखे कार्यक्रम करायचे नाही. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी वाण देऊ शकतात, हळदी कुंकू करू शकतात. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकू करू शकतात, परंतु किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी हळदी कुंकू करू नये किंवा महिलांना वाण या दिवशी दिले जात नाही. त्याचप्रमाणे या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. त्यामुळे हा दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा करू शकतात. त्याचप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचं, जे एक वर्षांपासून ते पाच वर्षांपर्यंतचा मुलांचं बोरनाण करण्याला अतिशय महत्त्व आहे. कारण किंक्रांतीच्या दिवशी जर का लहान मुलांचे बोरनाण केले तर मुलांमागची किरकिर ही आयुष्यभरासाठी मिटून जाते किंवा कमी होते. म्हणून खास करून या दिवशी लहान मुलांचे बोरनाण करण्याची प्रथा आहे.
त्याचप्रमाणे या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची प्रथा आहे. करीच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार करू नये. बऱ्याच ठिकाणी या दिवशी मांसाहार केला जातो, परंतु या दिवशी मांसाहार करणं हे चुकीचं आहे. किंक्रांतीच्या दिवशी काय करू नये? किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करू नये. या दिवशी लांबचा प्रवास करू नये. आता जो अगदी लांबच्या गावाचा प्रवास असेल तो करू नये. आपण आपल्या कामासाठी गावात आपल्या इतर ठिकाणी आपण जाऊ शकतो. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात म्हणजेच नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. जागेची खरेदी किंवा घराची पूजा किंवा इतर गोष्टी या दिवशी चुकूनही करू नये. किंक्रांतीच्या दिवशी घरात वादविवाद करू नये. या दिवशी जर का वादविवाद केला तर तो आयुष्यभर आपल्या पाठीमागे लागतो असं म्हटलं जातं. किंक्रांतीच्या दिवशी शेणात हात घातला जात नाही. त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी केस धुवू नये. त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी केस मोकळे घरात दिवसभर ठेवून कामं, देवपूजा या गोष्टी करू नये. या दिवशी आपण जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतांची आणि देवांचे नामस्मरण करावे, जप करावा. आपल्याकडनं जेवढी देवाची पूजा, आध्यात्मिक गोष्टी करता येईल तेवढ्या आपण करू शकतो. या दिवशी चुकूनही वाद करणे टाळावे. इतरांशी बोलताना कठोर बोलू नये. इतरांशी देखील वाद घालू नये. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी या दिवशी फक्त आपल्याला करायच्या नाही.